अष्टपदी चालू आहे मंदिरमध्ये. आपण तीन दिवस हे मसाले सगळे आता वाळवलेले आहेत उन्हामध्ये आणि आता ह्याचे आपण हळकुंडाचे छोटे बारीक तुकडे करायचे, हिंगाचा थोडं छोटे बारीक तुकडे करायचे आणि हे सगळं आता आपण जरा जरासं अगदी तेल घालून मंद गॅसवर भाजून घ्यायचं. हे आता मी धणे भाजायला सुरुवात केलेली आहे. आता आपण हे मंद गॅसवर धणे वगैरे सगळं भाजून घेऊया. माझ्या साठवणीचा पण मसाला पण मी धणे पावडर मी आता भाजून घेते. मसाले भाजून झाल्यावर असं कापडावर हे गार करायला ठेवायचं, कारण ताटली वगैरे वगैरे ठेवलं की परत थोडंसं पाणी वगैरे लाग त्याचं बाहेर न बाहेर आल्यासारखं होईल, तर त्याच्यामुळं असं कापडावर गार करायला ठेवायचं.
लवंग भाजून झालेली आहे, जरासं तेल घालून आता आपण दालचिनी कुटून ठेवले ती जराशा तेलात भाजूया.
आता आपण जी मिरचीची देठं काढलेली आहेत ती आपण आता मिरची आपण ग्राइंड करायला घेऊन आलेलो आहोत. आता मी मशीनमध्ये ग्राइंड करते, पण तुम्ही कोल्हापुरी मसाला जेव्हा करणार असाल तेव्हा तुम्ही कांडपमध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये पाउंडिंग होतं तसाच करायला पाहिजे, त्याच्यामध्येच त्याचा सगळ्याचा स्वाद उतरतो. पण हा आपला गरम मसाला आणि मिरची पावडर आपण आता ह्याच्यामध्ये करणार आहोत.
आता आपली ही मिरची पावडर तयार झाली आहे, एकदम बारीक, दोन वेळा दळल्यामुळे एकदम बारीक झाली आहे. आता आपण गरम मसाला करून घेतोय. तो आपण वेगळा का करतोय, कारण आपल्याला घरी जाऊन आपल्याला ते त्याच्या प्रमाणाप्रमाणे आपल्याला ॲड करायचं आहे. गरम मसाला पण दुसऱ्यांदा टाकतायत ते अजून बारीक होण्यासाठी. आपला गरम मसाला रेडी झाला. आपण घरी आणल्यानंतर पहिल्यांदा ओपन करायचा आणि असा खुला चार ते पाच तास अगदी एकदम छानपणे थंडगार थंडगार होईस्तोपर्यंत तो ठेवायचा, थंड झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपण तो दाबून दाबून मिक्स करून भाजका मसाला मिक्स करून आपण तो बरणीत भरायचा. बरणीत भरण्याची पण एक कला आहे, ते मी सांगेन तुम्हाला नंतर.
आता आपला मसाला एक म्हणजे मिरची पूड आणि हा गरम मसाला दोन्ही आता रेडी आहे. तर आता तुम्हाला असं वाटेल की हा गरम मसाल्याला लाल कसा कलर आला आहे, कारण हा मिरची पूडच्या नंतर हा ग्राइंड केलेला आहे त्यामुळे थोडासा लाल कलर आला आहे. पण काही हरकत नाही, कारण आपल्याला तिखट पदार्थामध्येच वापरायचा आहे, त्यामुळे मिरची पूड त्यामध्ये मिक्स झाली तरी काही हरकत नाही, थोडंसं कलरसाठी आले. आता आपण इकडे मसाला स्टोअर करण्याबद्दल मी तुम्हाला मा थोडंसं सांगणार आहे. हे चांगले ड्राय झालेले प्लास्टिक कंटेनर आहेत. तुम्ही चिनी मातेची पण घेतले तर चालतील, ग्लास कंटेनर घेतले तरी चालतील, पण मला ह्याच्यामध्ये चांगला राहतो म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि वेगळी मी चटणी पावडर थोडी वेगळी ठेवणार आहे. आणि मसाला आता हा भाजका मसाला आहे, मिक्स मसाला आहे. तर आपण काय करायचं, तर आता आपण काय करायचं, ही मिरची पूड आहे ती ह्याची तीन भा तीन भाग ह्याचा आपल्या तीन किंवा चार भाग तुम्हाला जसा हवा असेल तसं चार भाग मिरची पावडर आणि एक भाग गरम मसाल्याचा असा मिक्स आपण करणार आहे. मग फोर एस टू वन तुम्ही रेशो ठेवलात तर तुमच्यासाठी हे म्हणजे चांगलं, म्हणजे माझी आई आणि माझ्या बहिणी वगैरे अशाच करायचं, मी पण तसंच करते. तर आता आपण थोडीशी आधी पहिल्यांदा मिरची पावडर आधी वेगळी क काढून घेऊया आणि नंतर मग मिक्स करूया. मिरची पावडर मसाला भरण्याची पण एक पद्धत आहे. आता हा अतिशय दाबून दाबून तुम्ही मसाला हा भरला पाहिजे, म्हणजे ज्याच्यामध्ये अजिबात एअर राहण्याचं काहीसुद्धा त्याच्यामध्ये चान्स नाही राहिला. जर एअर पोकळी राहिली तर मसाला लवकर खराब होणार. त्यामुळे दाबून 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 तुम्ही ही मिरची पावडर किंवा मसाला भरायचा आहे. गार मसाला गार झाल्यानंतर मिक्स केल्यानंतर असा दाबून दाबून भरला तर दोन वर्षसुद्धा त्या मसाल्याला काहीही होत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि म पूर्ण हे मसाला भरून झाल्यानंतर आपण असे हिंगाचे खडे त्याच्यामध्ये ठेवायचा. ख हे हिंग नाहीतर मीठ हे दोन्ही पण प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. मी आत्ता हिंग वापरणार आहे. ही एक वाटी झाली, दोन, तीन आणि हे चार. हे चार झाल्यावर आता आपण एक वाटी मसाला घेऊया.
म्हणजे आता हे बरोबर four is to one ratio झाला. आणि हे मिक्स केल्यानंतर आपण हा भाजका मसाला आता आपला रेडी टू ईट. असाच आपण बाकी सगळा मिक्स करून ठेवूया. असं तुम्ही चक्कीमधून पण करून आणू शकता, पण मला ह्या सगळ्या वेगवेगळ्या प पद्धतीनं मसाला वापरायचा होता म्हणून मी घरी मिक्स केला. आता हा आपला मिरची पावडर आणि गरम मसाला दोन्ही मिक्स करून हा भाजका मसाला रेडी झाला आहे. आता मला सांगायचं आहे, एक कट कर तेवढंसं आहे देवाशी. आता आपला हा मिरची पावडर आणि गरम मसाला जो आपण बनवला तो मिक्स करून झाला आहे फोर एस टू वन रेशोमध्ये. आता आपण हे बरणीमध्ये दाबून दाबून भरूया. घरगुती मसाला बनवणं हे एक एक पारंपरिक वारसाच आहे. आपल्या आई आजी यांच्याकडून आलेली ही मसाला बनवण्याची पद्धत जोपासणे खूप आवश्यक आहे. मसाला बनवणे ही माझ्यासाठी मे माझ्या मे महिन्यातले सुट्टीला कोल्हापूरला माहेरी आल्यानंतरची एक सुंदर आठवण आहे, जी मला तुमच्याशी शेअर करायला खूप आवडली. तुम्हाला पण माझा मसाला बनवण्याची पद्धत आणि हा जो प्रोसेस आहे तो कसा वाटला तुम्ही मला तुमची कमेंट करून सांगा आणि तुम्ही मसाला कसा करता ते पण मला सांगा. Thank you.